सातपुते मॅडम, गारगोटे साहेब, DK Walse साहेब, तसेच या जुन्नर तालुक्याचे एक चांगले मित्र आणि आदर्श पत्रकार बंधू, कारण मी 5 वर्ष काम केलं त्यामुळे मी त्यांना आदर्श म्हणतो, कारण मी आता सोलापूरमध्ये काम करतोय.
काही शंका आहे का?
तर आपण ओळखून घ्या. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व वनपरिक्षेत्र अधिकारी असतील, वनरक्षक वनपाल असतील, जुन्नर पर्यटन विकास, जुन्नर पर्यटनामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था असतील, NGO असतील आणि सर्व सरांवरती प्रेम करणारे सर्व त्यांचा मित्र परिवार असेल आणि ह्या जुन्नरमध्ये काम करत असताना त्यांनी कमवलेली जी माणसं आहेत ती सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित राहिले, ते सर्वांना नमस्कार करतो. सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी, हे म्हणतात ना, चांगला बॉस असेल तर पुढचं भविष्य तुमचं करिअर चांगलं जात असतं. जसं आपण लहान मुलांना सुरुवातीला चांगल्या सवयी लावल्या तर तो मुलगा चांगल्या पद्धतीने पुढे जातो आणि चांगलं काम करतो किंवा त्याला चांगल्या सवय लागून चांगल्या गोष्टी घडत असतात. तसाच प्रकार असतो नोकरीमध्ये. ज्यावेळेस तुम्ही पहिलं पोस्टिंग होतं आणि तुम्हाला जर बॉस चांगले असतील तर तुमच्या करिअरची सुरुवात जर चांगली असेल तर तुमचं पूर्ण करिअर जे पूर्ण कालावधी आहे तो चांगल्या पद्धतीने जातो. तसंच माझ्या नशिबामध्ये मला एक चांगले बॉस त्या ठिकाणी मिळाले. त्यामध्ये पहिले गौडा साहेब होते, ते पण कडक स्वभावाचे आणि एक शिस्तप्रिय व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी होते. त्यांचाही आपण सेंडॉफचा कार्यक्रम याच ठिकाणी साजरा केला होता, तो लॉनवरती केला होता. आणि दुसरे जे बॉस मला लाभले ते आदरणीय सातपुते सर, त्यांचाही स्वभाव आणि त्यांची काम करण्याची पद्धत ही आता बऱ्याच जणांनी सगळं त्यांच्याविषयी सांगितलेलं आहे. परंतु मी as a RFO, headquarter RFO असल्यामुळं जास्त संबंध म्हणजे तिसरा डोळा जो आहे तो सारखा माझ्या असायचा सरांचा, कारण बाकीच्या RFOला इतर ओतूर असेल, घोडेगाव मंचर वगैरे असतील तर ते काही सरांच्या ह्याच्यामध्ये दृष्टिक्षेपात नसायचे, परंतु जुन्नर हा RFO नेहमी सरांच्या दृष्टिक्षेपात असतो. आणि त्या तशाच प्रकारे मी त्या दृष्टिक्षेपामध्ये सातत्याने असायचो. शिवनेरी किल्ला आहे, मायंडोबी गटनिवारण केंद्र आहे आणि जुन्नर तालुका हा सेन्सिटिव्ह तालुका आहे, त्यामुळं इथं घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष देणं खूप गरजेचं असतं. बारीक गोष्टीवर जर लक्ष नाही दिलं तर त्याचा वेगळा एक थोडा वेगळा परिणाम होऊ शकतो. हे मी माझ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये अनुभवलं आहे. परंतु जुन्नरकर चांगले असल्यामुळं आणि जुन्नरकर खरंच चांगले आहेत त्यामुळेच इथं येणारा जो अधिकारी आहे चांगल्या पद्धतीने काम करतो आणि कुठलंही संकट आलं तर त्याच्यावर मात करून नक्कीच पुढे जातो. तसंच त्याचंच उदाहरण मला पण मिळालं आणि सरांना पण काही गोष्टींमध्ये त्या अनुभव मिळालेला आहे. सरांबरोबर काम करत असताना सरांच्या मार्गदर्शनाखाली सरांचं 3 वर्ष 3 महिने काम केलं, मी 1 वर्ष 3 महिने काम केलं सरांच्या मार्गदर्शनाखाली. मी पण 1 जुलैला 1 जुलै 2023ला चार्ज माझा हँडओव्हर केला प्रदीपकडे आणि मी या ठिकाणी निघून गेलो. आणि त्या 1 वर्षाच्या कालावधीमध्ये सरांनी माझ्याकडं म्हणजे माझ्या रेंज म्हणजे सरांच्या मार्गदर्शनाखाली मी एवढी कामं केली की तेवढी जर कामाची लिस्ट ऐकली तर 3 वर्षामध्ये त्या माणसाने किती कामं केली असतील याचा तुम्ही अंदाज लावा. म्हणजे पर्यटनाची कामं असतील, मराठा बिबट निवारा केंद्राची कामं असतील, त्याच्यामध्ये भरपूर कामं केली. पण उल्लेखनीय कामं जर म्हटलं तर सरांच्या ज्या क्रिएटिव्ह आयडिया असतात, क्रिएटिव्ह आयडिया म्हणजे प्रत्येक आपण नवीन नवीन आता बिबट प्रवास क्षेत्रामध्ये काम करत असताना AI system आणली किंवा कॅम्प तयार केले, हे खूप वेगळं त्या ठिकाणी मॉडेल तयार आपल्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच वेळेस आम्ही आल्या आल्या गाईड प्रशिक्षण, जसं खोत सरांनी सांगितलं की गाईड प्रशिक्षण घ्यायचं होतं, म्हणजे अधिकारी कसा असावा जेणेकरून स्टाफला किंवा खालच्या कर्मचाऱ्यांना काम करायला सोपं जातं. अधिकारी जर मोकळ्या मनाचा असेल किंवा फ्री हँड देणार असेल तर नक्कीच आपण उत्साहाने काम करतो आणि पाठीव थाप देणार असावा. त्या पद्धतीनं मला ह्या एक वर्ष 3 महिन्याच्या कालावधीमध्ये अनुभव मिळाला आणि ते एक वर्ष बी वाढलं. माझं हे सातपुते सरांमुळेच वाढलं, कारण माझे 2022 मध्ये बदली होणार होती, परंतु सर आले आणि एका महिन्यातच त्यांनी माझे एक वर्ष मुदतवाढीसाठी शिफारस केली आणि शिक्षक सरांनी वरती करून PCCF साहेबांकडून सरांनी मला एक वर्ष मुदतवाढ दिली. आणि त्याच्या पुढचं सांगतो, 5 वर्ष झाल्यानंतर 6व्या वर्षी सुद्धा माझी इथं जुन्नरमध्ये काम करण्यासाठी शिफारस सरांनी केली होती, परंतु आपला अवघड प्रदीप लेट आला असता. पण ठीक आहे, म्हणजे मला एवढंच सांगायचं की अधिकारी पुढच्या ज्यावेळेस काम करत असतो ना, आपले जे कर्मचारी आहेत, चांगले कर्मचारी काम करणार असतात, त्यांना नक्कीच पाठबळ देत असतात, पाठीशी त्या ठिकाणी त्यांच्या पाठीवर थाप देत असतात आणि त्यामुळंच चांगलं काम करू शकतो. तर त्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये जे गाईड निर्मितीचं काम आपण या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये जे आपण केलं, ते सरांनी त्याच्यामध्ये इतका पॉझिटिव्ह अप्रोच घेतला आणि त्याला सर्व जुन्नरकरांनी, जुन्नर पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व जे सदस्य असतील, NGO असतील, तसेच पत्रकार बंधू असतील आणि तुम्ही सर्वजण माझे म्हणजे माझ्या रेंजमध्ये काम करणारे सर्वच त्या ठिकाणचा जे स्टाफ असेल त्या सर्वांनी खूप कष्ट केलं. 3 वर्ष 3 महिने सॉरी 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण ते प्रशिक्षण आयोजित केलं होतं आणि परीक्षा घेऊन 100 गाईड त्या ठिकाणी निर्माण केले. ते खूप मोठं काम ठिकाणी सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि दुसरं महत्वाचं काम म्हणजे आपल्या तालुक्याचा पर्यटनाविषयी वेगवेगळे छोटी छोटी पुस्तकं होते, परंतु जुन्नर तालुका पर्यटन हे जे पुस्तक केलंय ते पुस्तक हे जुन्नर तालुक्यामधले जे क्रीमचे लोक आहेत, क्रीमचे लोक म्हणजे ज्यांचं नॉलेज ज्या विषयामध्ये, जसं बायोडायव्हर्सिटी असेल, किल्ले असतील, जसं खोत सरांचं किल्ल्यामध्ये नॉलेज आहे, बायोडायव्हर्सिटीमध्ये रामदळे सरांचं नॉलेज आहे, किंवा सर्व जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत त्या तज्ज्ञ व्यक्तींच्या त्यांचा जो आपण क्रीम काढून घेतली आणि त्या सर्वांनी खूप मदत केली आणि त्याच्यामधून जुन्नर तालुका पर्यटन हे जे मोठं पुस्तक आदरणीय नऊ गायकवाड सरांनी ते लिखित केलेलं आहे, ते पुस्तक नक्कीच भविष्यासाठी आपल्याला जुन्नर तालुक्यामध्ये नक्कीच उपयोगी पडणार आहे. कारण जुन्नरचा भविष्य खूप मोठं आहे, पर्यटनाच्या दृष्टीने खूप मोठा पर्यटन हब या ठिकाणी तयार होणार आहे.
माने ढोबी बीट निवारण केंद्राचे काम असतील, रोपण काम असतील, म्हणजे खूप कामं सरांनी केले. सरांच्या मार्गदर्शन एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन लाभलं. आता सर्व काही जण म्हणले की सरांचा कडक स्वभाव आहे, परंतु 1 वर्ष 3 महिने काम करत असताना मला कधी जाणवलं नाही. माझ्या रेंजमध्ये ज्यावेळेस ज्यावेळेस दौरे व्हायचे त्यावेळेस मी स्टाफला सांगायचो काही नाही सर येतील, फक्त हे करा. सरांचं जसं म्हणजे सगळ्यांनी सांगितलं की बारीक गोष्टीवर खूप लक्ष असायचं, मायन्यूट मायन्यूट गोष्टी, नर्सरी असेल, इतर गोष्टी असतील किंवा सर्व गोष्टीवर, त्या गोष्टी शिकण्याजोग्या आहेत त्यांच्या. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस प्रशासनामध्ये काम करता त्यावेळेस तुम्ही मोठ्या लक्ष गोष्टीकडे आपण लक्ष देतोच, परंतु छोट्या छोट्या गोष्टींकडे सुद्धा खूप लक्ष देणं गरजेचं आहे. आणि बारीक गोष्टीमधूनच एक चांगला अधिकारी बनतो. तसंच त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे. म्हणजे त्यांचं आता ते आपल्यापाशी जुन्नरमध्ये आले आणि कडक झाले किंवा त्यांचं हे झालं असं नाहीये. त्यांनी पहिल्या दिवसापासून किंवा त्यांच्या करिअरची सुरुवात असेल किंवा त्यांच्या जीवनाची सुरुवात असेल तिथूनच बारीक गोष्टीवर लक्ष दिल्यामुळेच ते आज ह्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि एक चांगल्या पद्धतीचा अधिकारी त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. काम करत असताना सरांबरोबर कौटुंबिक आमचे माझे मिसेस सुद्धा त्यासाठी या ठिकाणी आलेले की सरांबरोबर सरांच्या कुटुंबाबरोबर आमचं कौटुंबिक संबंध त्या ठिकाणी निर्माण झाले, जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले. आणि ती मला म्हणले की मला नाही यायचंय, सरांचा सेंडऑफचा कार्यक्रम आहे आणि मॅडमला भेटायचंय आणि सगळे काय सरांविषयी बोलतात ते ऐकायचं. त्या ठिकाणी माझी मुलं आणि मी आणि जुन्नरची नक्कीच ओढ असते, कारण मी ज्यावेळेस आता काम करत असताना 5 वर्ष काम केलं आणि माझी मुलं दोन्ही इथं जन्मली असल्यामुळे मला जुन्नर हे कायमचं आयुष्यभरासाठी ती देणगी आहे. आणि त्यामुळे मी माझे नाव शिवश्री आणि शिवाजी दोघांचं ठेवलेलं आहे, इथली आठवण आहे. तर आताही मी ज्यावेळेस बोलत असतो सोलापूर वन विभागात म्हणायच्या ऐवजी जुन्नर वन विभाग नाव येत असतो तोंडात, त्यामुळं जुन्नरची नाळ ही कायमस्वरूपी या ठिकाणी जोडलेली आहे. असं त्यामुळं सरांचं जे कर्तृत्व आहे हे नक्कीच खूप एक वाखाणण्याजोगं, एक कणखर आणि उत्तम प्रशासक, मार्गदर्शक असं त्यांचं काम या ठिकाणी राहिलेलं आहे आणि भविष्यात राहणार आहे. एक माझे आदर्श म्हणून मी त्यांना नक्कीच भविष्यामध्ये आतापर्यंत पाहत आलो आणि भविष्यातही पाहत राहणार आहे. सरांचा जरी कडक स्वभाव तुम्ही म्हणत असले, परंतु सर किती मृदू स्वभावाचे आहेत ती मला इथं गेल्यानंतर आमच्या ज्यावेळेस काही पर्सनल डिस्कशन झालं, काही गोष्टी त्यांनी मला सांगितल्या किंवा काही गोष्टी बोलले ती मी काय तुम्हाला बोलू शकत नाही. पण सर जेवढे कडक स्वभाव आहे, तुम्ही पहा जेवढा कडक माणूस असतो तेवढाच मृदू असतो, तेवढं ते हळवे पण आहेत. मॅडमला नक्कीच माहीत असेल. आणि ते काही गोष्टी मला सर पर्सनली बोलले, कारण माझं त्यांचं नातं हे खूप वेगळं, एक अधिकारी म्हणून तर झालंच झालं, परंतु एक वेगळी अटॅचमेंट त्या ठिकाणी झाली. त्यामुळे मी ठरवलं होतं की मी ऍक्च्युली त्यांच्या सेंडऑफचा कार्यक्रम शिक्षक सरांचा ज्यावेळेस सर्कल लेवलला ठेवला त्यावेळेस मी होतो, परंतु मी सरांना त्यावेळेस सांगितलं की तुमचा तिथला जुन्नरचा कार्यक्रम असताना सुद्धा मी येणार. आणि येऊन तर माझे घरचे सुद्धा सगळे आम्ही म्हटलं की आपण जायचं आणि सरांची भेट घेऊन त्या ठिकाणी जुन्नरमध्ये यायचं आणि आपलं काय आपल्याविषयी सरांनी जी काय मदत केली किंवा त्यांचं मार्गदर्शन लाभलं ते आपण चार शब्दात त्या ठिकाणी मांडायचं. तर सर नक्कीच सरांची कारकिर्दी खूप चांगली आहे. वळसे सरांनी जसं सांगितलं की ते शिष्य पूर्ण नक्कीच येतील, त्यासाठी आपण शुभेच्छा देऊया सर्व जुन्नरकरांच्या वतीनं. जुन्नर मधून सगळ्यांनी मला सांगितलं की जुन्नरला जो कोणी चांगला अधिकारी काम करून गेलाय त्याचं नक्कीच चांगलं झालेलं आहे आणि तसंच त्या ठिकाणी सरांचंही भविष्य चांगलं आहे आणि सरांना आई शिवाई देवीच्या कृपा तशीच पाठीशी आहे. अष्टविनायकचे दोन आपल्या त्या ठिकाणी गणपती मंदिर आहेत, तर त्या सरांना मी सरांना माझ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा देतो आणि सरांना चांगल्या इच्छित ठिकाणी पोस्टिंग मिळावं ही पण शुभेच्छा देतो. सर, या ठिकाणी जुन्नर विभागामध्ये तुम्ही जे काही योगदान दिलं, आम्हाला मार्गदर्शन केलं, असंच मार्गदर्शन भविष्यामध्ये आम्हाला करत राहावा हीच आम्ही अपेक्षा व्यक्त.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.